आपल्या वर्नाच्या फीचर्समध्ये आपण सर्वप्रथम बघूया आपलं एकदम पॉवरफुल पॉवर स्टेअरिंग. तसंच आपल्या गाडीचे किलोमीटर एकदम जेन्युन आहे भावांनो, forty three thousand one sixty nine. तसेच आपल्या गाडीचा एसी, इंटेरियर कुशन्सी बघू शकतात, एकदम क्लिअर कट कंडिशनमध्ये, एकदम पॉवरफुल. फक्त येणे भावांनो आणि गाडी घेऊन जाणे. अशी गाडी आपल्याकडे अवेलेबल राहील फक्त आणि फक्त आपल्या raj शोरूममध्ये. तसंच फोर पॉवर विंडोज इथं आहे आपल्याकडे. नमस्कार मित्रांनो व आमची सगळी फॅमिली, तुमचं परत एकदा स्वागत आहे आमचं शोरूम raj enterprises मध्ये, जे की स्थित आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या पायथ्याशी व तसंच शनी शिंगणापूर जवळील सर्व प्रसिद्ध गाव म्हणजे नेवाशामध्ये. तर मी तुमचा मित्र निखिल आपल्यासाठी घेऊन आलोय हुंडाई कंपनीची व्हर्ना, एकदम पॉश गाडी, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, पेट्रोल इंजिन व तसंच सेकंड ओनर आहे. तर चला आपण आतले फीचर्स बघूया. तसंच भावांनो, आपण आपल्या गाडीची ऑफर डिकोट केली तीन लाख साठ हजार रुपये. पण जर तुम्ही आमचे टेलिग्रामचे फॉलोअर असाल, आहात ना नक्की टेलिग्रामचे फॉलोअर, तर तुमच्यासाठी गाडी फक्त तीन लाख चाळीस हजार मध्ये आपण फायनल करून टाकू. मित्रांनो, नक्की एकदा व्हिजिट करा आपल्याकडे. आपला डिक्की स्पेस बघा वर्नाचा किती वाईड अँड लार्ज आहे. बिझनेस ट्रिप, फॅमिली ट्रिप, कोणत्याही प्रकारची तुमची फ्रेंड्स ट्रिप, यामध्ये एकदम परफेक्ट असं तुमचं सगळं मटेरियल जे असेल ते नक्की येऊन यायचं याच्यात. तर भावांनो, तुमचं सिबिल इथं चांगलं लागेल. जर तुमचं सिबिल चांगलं नसेल तर प्लीज येऊ नका. आणि जर सिबिल चांगला असेल तर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, दोन फोटो, चार चेक व उतारा घेऊन या व आपली व्हर्ना गाडी तुमची घेऊन जा. भावांनो, तुम्हाला तर गाडी आवडलीच असेल, तसे दुसऱ्यालाही आवडणार ना, तर नक्की आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला फोन करा, चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी व गाडी बुक करा.